Sharad Pawar सोबत ठेवलं काय, दूर केलं काय, पवार त्रासच देणार. सोबत ठेवलं तर कमी त्रास होईल याच विचाराने Congress त्यांना सोबत ठेवते असं पवारांबाबत नेहमी बोललं जातं. कुरघोड्या आणि गटबाजीमुळेच 2014ला आघाडी सत्तेतून पायउतार झाली. महाविकास आघाडीने 5 वर्षात डॅमेज कंट्रोल केलं. पुन्हा Mahayuti सत्तेत आली. लोकसभेत महाविकास आघाडीने सहानुभूतीच्या राजकारणावर मोठी झेप घेतली. आता पुन्हा विधानसभा येत आहेत. कॉंग्रेसनं मुख्यमंत्रीपद गमावल्याच्या घटनेला आता 10 वर्ष पूर्ण होत आहेत. कॉंग्रेसने सर्वाधिक खासदार निवडून आणले. पुन्हा कॉंग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो अशी शक्यता आहे. मात्र पवार यात ख्वाडा घालतायत का अशी विचारणा होतीये. नमस्कार, मी Samir More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Mahavikas Aghadi बनल्यापासून प्रत्येक 2 दिवसांनी एक बातमी येते, Mahavikas Aghadi फुटणार. मात्र तसं कधीच झालं नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखे मोठे पक्ष फुटले. एक गट Mahayuti सोबत गेला, दुसरा गट महाविकास आघाडीतच राहिला. तिन्ही पक्षांचे मतदार एकमेकांना साथ देतात, विजय निश्चित करतात. अनेक जागांवर हे आपल्याला पाहायला मिळालं. सांगलीचा अपवाद इथं वगळता येईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी जी परिस्थिती होती ती निकालानंतर बदलली आहे. निवडणुकीपूर्वी मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचा तोरा ठाकरे गटाने मिरवला. निकालानंतर Congress राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला. तब्बल 10 वर्षांनी कॉंग्रेसने पुन्हा मुसंडी मारली आहे. अशात ठाकरे गट आणि कॉंग्रेसमध्ये संघर्ष हा अटळ आहे. तो महाविकास आघाडीच्या विभाजनापर्यंत ताणला जाणार असल्याची चर्चा देखील आहे. शिवसेनेत जुलै 2022ला फूट पडली. शिंदेंनी ठाकरेंची खुर्ची हिसकावली. अशात ठाकरेंनी पूर्ण ताकदीने आपला लढा दिलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला मोठं यश मिळालं. या विजयामुळे ठाकरे गटात मोठा उत्साह आहे. विधानसभा निवडणुकीची तयारी आता सुरू करण्यात आली आहे. विधान परिषद निवडणुका नुकत्याच पार पडल्यात. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघावरून मोठा संघर्ष यावेळी आपल्याला पाहायला मिळाला. विश्वासात न घेता उमेदवार ठाकरेंनी जाहीर केले. कॉंग्रेसच्या पटोलेंनी आक्षेप घेतला. पटोले विजयानंतर शेफारले असल्याचं राऊत यावेळी म्हणाले. पुन्हा संबंध ताणले गेले. विधान परिषदेत ठाकरेंनी आपला उमेदवार विजयी केला. कॉंग्रेसची 7 मतं फुटली. Congress आमदारांवर नेतृत्वाचा होल्ड नाही अशा बातम्या समोर आल्या. आता 3 महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. ठाकरे गटानं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. राज्यात विधानसभेच्या 288 जागा आहेत. यापैकी 125 जागा लढवण्याची तयारी ठाकरे गटानं दर्शवली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत संजय राऊत, अनिल देसाई, सुभाष देसाई, सुनील प्रभू आणि राजन विचारे हे उपस्थित होते. ठाकरे गटातील हे वरिष्ठ नेते या हाय प्रोफाईल बैठकीची जोरदार चर्चा होतीये. या बैठकीत प्रमुख विधानसभा निवडणुकीवर चर्चा झाली. विधानसभेसाठी रणनीती तयार करण्यावर एकमत झालं.
जागा वाटपात ठाकरे गट पुन्हा डॉमिनेट करू पाहतोय या दाव्यामुळे मित्रपक्ष राष्ट्रवादी Congress आणि Congress यांची अडचण होणार आहे. शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव विधान परिषदेत झाला. जयंत पाटलांना पवारांनी उमेदवारी दिली आणि Congress ची गोची केली असं चित्र निर्माण होते. विधान परिषदेत ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांनी बाजी मारली. त्यांना पहिल्या पसंतीची 22 मतं मिळाली. यात ठाकरे गटाच्या उद्धव गटाची 15, अपक्ष 1 आणि Congress च्या 7 मतांपैकी त्यांना 6 मतं मिळालीत. त्यामुळे फक्त एका मतानं त्यांना विजयापासून दूर ठेवलं होतं. मात्र दुसऱ्या पसंतीच्या मतांमुळे त्यांच्या विजयाचा मार्ग निश्चित झाला. नार्वेकर पराजित झाले तर Mahavikas Aghadi सोडेन असा पवित्रा ठाकरेंनी घेतला होता. उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक होती. त्यातही ठाकरे Congress च्या फुटलेल्या मतामुळे अडचणीत आले होते. दुसऱ्या पसंतीच्या मतात नार्वेकरांचा विजय झाला तरी ठाकरे मात्र नाराजच झालेत. विधान परिषद निवडणुकीपूर्वी ठाकरे आणि Congress प्रदेश प्रभारी रमेश चेनिथला यांची बैठक झाली. या बैठकीला Congress आणि Sharad Pawar गटाचे प्रमुख नेते उपस्थित होते. मिलिंद नार्वेकर की शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा द्यायचा यावरून Congress नेत्यांमध्ये दोन गट पडले होते. यातील एका गटाने उद्धव गटाला तर दुसऱ्या गटाने जयंत पाटील यांना पाठिंबा दिल्याचं बोललं जातं. मात्र याचमुळे नार्वेकर यांना धोका निर्माण झाला होता. अखेर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याचा इशारा दिला. नार्वेकर यांचा या ठिकाणी विजय झाला. विधान परिषद निवडणुकीतील हा अनुभव पाहता ठाकरे गटाला अस्वस्थ करणारा ठरला. त्यामुळे आतापासूनच ठाकरे गटाने एकला चलोरेचा नारा देण्याच्या मानसिकतेत असल्याचं चित्र स्पष्ट झाले. Sharad Pawar गटाकडे आवश्यक मतं नव्हती तरी त्यांनी जयंत पाटलांना उमेदवारी दिली. जयंत पाटलांमुळे Congress चा पेच वाढला. नार्वेकर की जयंत पाटील हे ठरवण्याची वेळ आली. शरद पवारांनी इथं माघार घेतली असती, उमेदवार दिलाच नसता तर हा संभ्रम निर्माण झाला नसता. Mahavikas Aghadi एकसंध राहिली असती. तसाही महाविकास आघाडीचा या निवडणुकीत पराभव झाला. Mahayuti ने सर्व उमेदवार विजयी केले. लोकसभेनंतर राज्यात महाविकास आघाडीचं जोरदार वातावरण होतं. जनमानसात विश्वासाने महाविकास आघाडीकडे पाहिलं जात होतं. मात्र पवारांनी शेकापला पाठिंबा दिला. निवडणूक लागली, Congress ची मतं फुटली, Mahavikas Aghadi अजून अस्थिरच आहे असा संदेश गेल्याचं बोललं जाते. या 7 पैकी बरेच आमदार Mahayuti च्या वाटेवर आहेत. आसपासचे विधानसभा मतदारसंघही ते प्रभावित करू शकतात. विधानसभा निवडणुकीत याचा फटका Congress ला बसेल का, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.